तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी ज्याची तुम्हाला वाट होती की GMC Sangli मिरजची हॉल तिकीट कधी या ठिकाणी डाउनलोड होणे सुरू होते, तर ते डाउनलोड होणे सुरू झालेले आहे. तर बघा, परिपत्रकामध्ये या ठिकाणी सांगितलेले होते की तुमची ॲडमिट कार्ड जे आहे ते या ठिकाणी 23 तारखेला डाउनलोड होणे सुरू होणार होते, परंतु 23 तारखेला ते सुरू झालेले नाही. आज जे आहे ते सर्व सुरू करण्यात आलेले आहे. तर बघा, त्याची लिंक जी आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर टाकलेली आहे. या लिंकवरून तुम्ही याची ॲडमिट कार्ड जे आहे ते डाउनलोड करू शकता. तर ते कसे डाउनलोड करायचे आहे आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवून देणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ एकदम लक्षपूर्वक बघा. ज्यांना ज्यांना डाउनलोड करता येत नाही त्यांना सर्व काही माहिती आपण या ठिकाणी सांगणार आहे. त्याआधी बघा, या ठिकाणी तुम्हाला Spardha Pariksha Margadarshak या चॅनलला जॉईन करून घ्यायचे आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि GMC Sangli मिरजची जर एक्झाम तुम्हाला क्रॅक करायची असेल या 6-7 दिवसामध्ये, तर आपला PDF course फक्त 200 रुपयामध्ये अवेलेबल आहे. तो PDF course जर तुम्ही घेतला तर तुमचं 100% GMC Sangli मिरजमध्ये सिलेक्शन होऊन जाईल. आणि आपले PDF अशा प्रकारे अरेंज केले आहे की तुम्हाला फक्त ते वाचायचे आहे आणि या 7 दिवसामध्ये तुम्ही आरामात ते सर्व काही क्वेश्चन जे आहे ते वाचू शकता. 4 ते 5 वेळा त्याची रिव्हिजन मारू शकता आणि 4 ते 5 वेळा जर तुम्ही त्याची रिव्हिजन मारली तर या 8 दिवसामध्ये तुमचं सिलेक्शन फिक्स होऊन जाणार आहे. प्राईस देखील कमी आहे, फक्त 200 रुपये. तर 9284307184 हा मोबाईल नंबर आहे. यावर व्हॉट्सअपवर जाऊन मेसेज करा आणि बघा हा तुम्हाला PDF course provide करण्यात येणार आहे. तर सिलेक्शनसाठी अतिशय उपयुक्त आहे. तर बघा, आता <clears throat> कसे डाउनलोड करायचे हे सुद्धा आपण बघून घेऊया. बघा, या लिंकवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. तर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी इथे तारीख दिलेली आहे 24/12/2025 पासून कॉल लेटर डाउनलोड होणे सुरू झालेले आहे आणि 31 डिसेंबरपर्यंत हे कॉल लेटर डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध राहणार आहे. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला जर इंग्लिशमध्ये इन्स्ट्रक्शन वाचायचे असेल तर तुम्ही इथे सुद्धा करू शकता, क्लिक करू शकता. त्यानंतर तुम्हाला PDF बघा इंग्लिशमध्ये येणार आहे आणि नंतर हिंदीमध्ये देखील बघू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वात आधी बघा लॉग इन क्रेडेन्शियल या ठिकाणी मराठी किंवा इंग्लिश दोनपैकी एक लँग्वेज सिलेक्ट करून घ्या. जास्त करून इंग्लिश सिलेक्ट करा. त्यानंतर इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्या. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर इथे बघा पासवर्ड टाका, इथे डेट ऑफ बर्थ टाका आणि डेट ऑफ बर्थ कशी टाकायची, सुरुवातीला तारीख टाकायची, नंतर मंथ टाकायचा आणि नंतर या ठिकाणी वर्ष टाकायचा. आणि या ठिकाणी फॉर्मॅट बघा डेट ऑफ बर्थची कशी टाकायची आहे तुम्हाला IBPS मार्फत बघा, ही परीक्षा घेतली जाणार आहे GMC Sangli मिरजची. आणि IBPSमध्ये डेट ऑफ बर्थ तुमचं या ठिकाणी पासवर्ड असतो आणि ते कसे टाकायची बघा. समजा तुमची डेट ऑफ बर्थ या ठिकाणी 1/1/1990 जर असली तर कसे टाकायची, तर 0101 आणि वर्षाचे जन्मवर्षाचे शेवटचे दोन आकडे म्हणजे 90 असे टाकायचे आणि मधामध्ये तुम्हाला डॅश डॅश देखील द्यायची आहे, 01-01-90. त्यानंतर इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि सर्व टाकल्यानंतर लॉग इन करायचे आहे. त्यानंतर तुमचे ॲडमिट कार्ड या ठिकाणी डाउनलोड होऊन जाणार आहे, ते तुम्हाला प्रिंट करून सेव्ह करून घ्यायचे आहे, नंतर त्याची प्रिंट काढायची आहे. तर ज्यांना ज्यांना ॲडमिट कार्ड डाउनलोड करता येत नाही आणि त्यांना ॲडमिट कार्ड पाहिजे आहे त्यांनी आपला व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड जो आहे डेट ऑफ बर्थ तो टाकायचा आहे. तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करून पाठविण्यात येणार आहे. तर त्याला सर्वांनी डाउनलोड करून घ्या आणि ज्यांना ज्यांना बघा या 7 दिवसामध्ये सिलेक्शन घ्यायचं असेल त्यांनी व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, त्या ठिकाणी PDF course available करून दिले जाणार आहे फक्त 200 रुपयामध्ये. चला भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.